जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी, सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, सत्यमुख पत्रकार श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांची कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सर्जेराव पाटील बोणे तात्या, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीप पाटील, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे MD Shri Prakash Chitnis, संचालक शामराव चौगुले, संचालक तानाजी पाटील, संचालक धीरज उल्पे यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ज्योतिराम घोडके यांनी सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे यांच्याशी बोलताना सांगितलं, जिल्ह्यातील दूध उत्पादकांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला अध्यक्षपदाची संधी दिली, त्याबद्दल तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वच दूध उत्पादकांचे आभार. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.